की या मुलींनी म्हणजे आता दरवेळेला आम्ही पारगाव फक्त पारगावचा सेंड ऑफ सदिच्छा समारंभ असतोय, आंबोपमध्ये वेगळा असतोय. जरा ब्रँचेस वाढल्यामुळं आणि कालावधी कमी असल्यामुळं आपण असा दुग्ध शर्करा योग जसं ज्याला आपण म्हणू, म्हणजे पारगाव आंबोप एकत्र, दुपारी आणि एक दुसरीकडं सुपारी आपल्याला पाहायला मिळते. तर त्या पद्धतीनं काय वेळेची कमतरता आहे आणि त्या विद्यार्थ्यांचा आणि आमचा देखील वेळ वाचावा आणि तो वेळ तुमचा अभ्यासामध्ये उपयोगाला यावा हा सार्थ हेतू ठेवून आपल्या कार्यक्रमातले जसं की आपण मास्टर ब्लास्टर ज्यांना म्हणतो तसे तुमचे गुरुवर्य आर एस पाटील सर हे सगळ्या गोष्टींची मोड बांधून आणतात. म्हणजे काय, कुठल्या तारखेला घ्यायचं आहे, किती वाजता, कुणाला इकडं कुणाला बोलवायचं आहे, तिकडं कुणाला बोलवायचं आहे, या सगळ्या शिक्षकांच्या कामाची वेळ काय आहे, कुठले विद्यार्थी कुठल्या क्लासमध्ये एकत्र येऊ शकतात, या सगळ्याचं अगदी काटेकोर नियोजन. जसं की आपण म्हणतो गुरुकडून ज्ञान घेता घेता त्याच्या अंगी असणारे गुण पण घ्यावे, तसं आर एस पाटील सरांकडनं परफेक्ट कामाचं नियोजन कसं करता येईल. म्हणजे मी दहा वर्ष झालं त्यांच्या सोबत आहे, कधी कुठलं नियोजन केलंय आणि ते विस्कळीत झालंय असं मला तरी दहा वर्षात पाहायला भेटलं नाही. मग ते चव्हाण सरांचं बाबा दुसरीकडे एक क्लास आहे, तो कधी घ्यायला लावायचा त्यांना आणि इथं आंबोपमध्ये या आणि तुमचा तो चार वाजता घ्यायचा का साडेपाचला, त्यांचे इतर क्लास असतात त्याचं पण नियोजन आर एस पाटील सरच करतात. म्हणजे थोडक्यात काय, हे सहसा इतर लोकांना जमत नाही आणि त्याचा विचार करून करून कदाचित सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आर एस पाटील सरांना इतके पालकांचे फोन, विद्यार्थ्यांचे फोन, आमच्यासारख्या शिक्षकांचे फोन असतात, कुणाला काय काय सांगतात.
सुसंस्कृत. जसं आता सरांनी सांगितलं, शिक्षण घ्या पण कुणाला फसवू नका. हा, तसा एक सुसंस्कृत असा नागरिक होता, त्याचा व्यापारी होता, त्याचं एक दुकान होतं. कशाचं होतं दुकान? भुसारी मालाच. हा, म्हणजे साखर, चिरमुरे, खोबरं, तेल असंच दुकान होतं. आणि तो काय झाला, तो व्यापारी एक दिवस राजाकडे आला. आपल्या इथं राजे बसले आणि समजा मी व्यापारी असं गृहीत धरूया. आणि राजांकडे आला आणि राजासनी म्हणाला, मला जरा तेलाचा दर पाच रुपये वाढवायचा. मला तेला, शेवटी राजा म्हटल्यावर आधी विचारलं पाहिजे ना, मला तेलाचा दर पाच रुपयानं वाढवायचा आहे म्हणून विनंती केली. राजानं डोळं वरटून बघितलं माझ्याकडे आणि सांगितलं, पाच नाही पंधरा रुपयानं वाढवायचं. काय, पाच नाही पंधरा. आश्चर्य वाटलं, मी तर पाच रुपये वाढवायला गेलतो आणि राजा काय म्हणतोय, पंधरा रुपये वाढव. काही बोलला नाही. मग शेवटी राजा म्हटला, पाच तुझे पाच.
माझे आणि पाचाचं काय करायचं ते नंतर सांगतो, ते नंतर सांगतो. असं ठरलं. त्या पद्धतीनं दवंडी पेटवली आणि राज्यामध्ये सगळ्या प्रजेला सांगितलं की आजपासून खाद्यतेलाचा म्हणजे गोडे तेलाचा दर किती रुपये झालाय? पंधरा रुपयाला वाढलेला आहे, पंधरा रुपयाला वाढलेला आहे. प्रजा अस्वस्थ झाली. एकदम अचानक पंधरा रुपयाने वाढते म्हणजे काय? त्या दुकानदाराची या व्यापाराची तक्रारी केली पाहिजे. म्हणून प्रजा कोणाकडे आली? राजाकडे आली. प्रजा कोणाकडे आली? राजाकडे आली. राजाला विनवणी करू लागली, राजाला सांगायला लागली आपली परिस्थिती वगैरे सगळी सांगायला लागली. आणि सांगितल्यानंतर राजाने सगळे ऐकून, करता करविता कोण होता? राजाच होता हो. परंतु त्यानं असं भासून दिलं नाही की मीच आहे खलनायक, हा असं दाखवून दिलं नाही. आणि राजा म्हटला ठीक आहे, काय ठीक आहे, तुम्हाला पंधरा रुपये परवडत नाही ना, आपण दहा रुपये करायला सांगू. आपण काय करूया, दहा रुपये त्याला करायला सांगूया.